नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात आज राज्यातील तुळजापूर, सोलापूर, हिंगोली, लातूर, अकोला आणि इतर प्रमुख बाजार समित्यांमधील सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच सोयाबीन बाजारभावाच्या माहितीला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हे होते लातूर आणि इतर प्रमुख बाजार समित्यांमधील सोयाबीनचे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.